जय शिवराय. तुम्ही सोलापूरच्या बाबांचा व्हिडिओ पाहिला असेल, पूर्ण पायाला आळ्या पडलेल्या. तर त्यांना आपण घेऊन आलो, त्यांच्यावर उपचार केले, त्यांचं ऑपरेशन झालं. आणि बाबांना जसं मी तुम्हाला सांगितलेलं का बाबांना नक्की तुम्ही आपल्या आश्रमामध्ये आश्रमामध्ये जेवण करताना पाशाल का ज्या खरंच लोकांना अन्नदानाची गरज आहे.
मी तिकडच आहे सर.
आज तुम्ही प्रत्येकजण आपल्या या शिवकार्यात सहभागी होऊन आज आपल्या अखंड हिंदुस्थानाचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज महादेवांच्या आशीर्वादाने आपण हे काम करतोय. योगेश दादा माकम मित्र परिवार असेल, शिवऋण युवा प्रतिष्ठान असेल, तर बाबांना खरंच आज बरं वाटते आणि जेवढी काळजी घेता येईल तेवढी आम्ही सगळेजण घेण्याचा प्रयत्न करतोय. आम्ही बाळू असेल, आशिष असेल, आम्ही सगळेजण बरेच दिवस हॉस्पिटलला काढले, आमच्या मामांनी सुद्धा. तर आज इथं सगळे लोक जेवायला बसलेत आणि तर बाबाही त्याच्यामध्ये जेवतायत. तर प्रत्येकाने आपली फुलना फुलाची पाकळी त्यांच्यासाठी मदत पाठवली त्यांच्या ऑपरेशनसाठी. आपण मॅक्स केअर हॉस्पिटल नारायणगाव या ठिकाणी त्यांचं ऑपरेशन करून घेतलं. तर तुमच्या सगळ्यांचं मनापासून धन्यवाद. असंच आपल्या शिवकार्याच्या पाठीशी उभं राहा. तुम्ही एक रुपया मदत करताय तर त्याच्यातून आज एखाद्याचं आयुष्य बदलतंय. आणि मला पहिल्यापासून सांगतो का आम्हाला माहीत नाही आम्ही काय करतोय, पण नक्कीच ज्या माणसाला खरंच न्यायाची गरज आहे आणि त्याला आपण छत्रपती शिवरायांच्या आशीर्वादाने एक न्याय द्यायचं काम करतोय. तर योगेश दादा माकम यांचाही मी खरंच मनापासून धन्यवाद देतो का या बाबांसाठी सुद्धा त्यांनी भरपूर सहकार्य आज त्यांनी आपल्या ह्या शिवकार्यासाठी केलं. त्यांनी ॲम्ब्युलन्स आपल्याला उपलब्ध करून दिली, त्याच्यातच पहिल्यांदा यांना आपण घेऊन आलो. तर पायी बरं आहे आणि असं नाही का फक्त ऑपरेशन करून आणले, हा तर त्याच्यात दोन दिवसाला ड्रेसिंगला घेऊन जावं लागते. रोजचं नाही म्हणलं तरी एकदा ड्रेसिंगला गेलं तर बाराशे तेराशे रुपये खर्च आहे आणि गाडीचा वेगळा राहिला. पण आज आम्ही सगळेजण करायचा प्रयत्न करतोय, तुम्ही असंच आपल्या शिवकार्याच्या पाठीशी उभं राहा आणि सगळेजण आता आनंदात जेवत आहे. जेवण चांगलं आहे, खरं सांगायचं, हे खोटं बोल नका, व्हिडिओ चालू आहे.
हा हा चांगला आहे, चांगला आहे. हा चांगला आहे.
पाय बरा आहे का आता?
हा पाय बरा नक्की बरं.
नक्की. ज्यांनी ज्यांनी मदत केली त्यांचा आभार माना, आभार माना, नाही तर पाय साडला होता ना पूर्ण.
बरं बरं बरं. हा बा हा पूर्ण काय तुम्हीच तुम्हीच बसवलं की.
हा हा लोक जवळही थांबत नव्हते तुमच्या.
हा
तर सगळ्यांच्या मनापासून धन्यवाद माना.
मग काय,
हा, आणि आशीर्वाद द्या, सगळ्यांनी मदत केली. हा,
सगळ्यांनी मदत केली. ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. चला धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. आज पण पंगत आहे आणि आता आपण या लोकांसाठी आता तीन तारखेला आपल्या घरी देवी येते, तर ती तयारी आमची चालू आहे. तर नक्की तोही व्हिडिओ पहा. आपण फक्त यांना रस्त्यावरून आणायचं काम नाही, तर त्यांना खरंच आज एक कुटुंब देण्याचं काम करतोय. जे रस्त्यावर पाहून एखादी देवी बसली, गणपती बसला, यांनाही वाटतं का आम्ही त्याच्यात सहभागी व्हावं, पण यांची परिस्थिती तशी नसती आणि जवळ गेले प्रसाद खायला तरी लोक हुसकून देतील, अशी परिस्थिती आज आपल्या इथे. तर माझं एकच म्हणणं आहे का अशाही लोकांना अशा कार्यक्रमांमध्ये सहभागी करून घ्या. नंबर सांगतो सत्याहत्तर झिरो नऊ झिरो नऊ पंचवीस सत्तावीस, याच्यावर आपण संपर्क करू शकता. परत एकदा योगेश दादा माकम मित्र परिवार यांचंही मनापासून धन्यवाद. आणि ज्यांनी आपली एक एक रुपया का होईना मदत ह्या बाबांसाठी पाठवली, अजूनही बरंच त्यांना दीड एक महिना जाणार आहे, कारण का टाकेत पूर्ण पायात खाली. तर असंच शिवकार्याच्या पाठीशी उभं राहा. जय शिवराय, जय संभाजीराजे.